थोडी पेटी कमी करा. हॅलो हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी धनाजी लोके मित्र मंडळ लिंगडाळ लोकेवाडी यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून भगवंताचं परमेश्वराचं नामस्मरण म्हणजे डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. प्रथमतः धनाजी लोके मित्र मंडळ लिंगडाळ लोकेवाडी यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताचरणी या परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतोय. या लिंगडाळ गावचे भजन सम्राट ज्यांनी पूर्ण महाराष्ट्र ज्यांनी गाजवलं ते पहाडी आवाजाचे बादशाह माननीय संदीपजी लोकेबुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांनी माझ्या बाजूच्या खुर्चीचा मान राखायचा आहे. त्याचप्रमाणे या मंडळाचे गुंडूबुवांना जे सौजन्य ज्यांनी केलं ते माननीय प्रमोदजी लोके यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. आणि मला श्री उदय पारकर बुवा यांना यांच्यासाठी सौजन्य माननीय प्रशांत लोके यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे या गावचे माननीय मंगेश लोके, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक ज्यांनी मला संपर्क साधला ते माननीय आमचे लाडके पंडित लोके लोके यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे मुणग्यावरून या ठिकाणी गोविंद सावंत या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा माझ्या बाजूच्या खुर्चीचा मान राखायचा आहे. त्याचप्रमाणे मंगेश चव्हाण यांचे सुद्धा मी मनपूर्वक मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर लोके यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे नागेश बाकरे साहेब या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे तरुण तडफदार गौरव लोके यांचे सुद्धा मनपूर्वक मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे भजन सम्राट दीपेश कातळकर बुवा यांचे वडील कातळकर माऊली या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा खुर्चीचा मान राखायचा आहे. उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस माननीय नागेश पवार यांची सुद्धा उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताचरणी प्रार्थना करून मी स्वतः उदय पारकर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, मला जे पकवाज करताय ते नामवंत पखवाज वादक संकेत पवार आणि तबलापटू विनायक रामवाडे आणि माझी कोरस मंडळी यांचे मनपूर्वक आभार मानतोय. माझे काका बापू पारकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन ओम ब्राह्मण प्रतिपालक परशी माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून कोकण भजनरत्न भजन सम्राट श्री प्रकाश पारकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आमने सामने डबल भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय जय महाराष्ट्र. हा या या बरोबर ठेवला तिचा साऊंड ठेवला. नाद नाही, नागेश, ज्याच्या नावातून नागाचा अवतार हा, नागेश असे बाहेर पडणार तो उत्कृष्ट साऊंड हा. नाद नाही करतो, कंटिन्यू डबल बारी करता ते पण आणि मी पण. पण खरोखर आमच्या नागेश पवार यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. सुंदर साऊंड आहे, शंभर टक्के उत्तरोत्तर प्रगती तुमची होणार. या ठिकाणी खरोखर आमच्या सिंधुदुर्गाची शान आणि ज्यांचा आम्हाला अभिमान, ते मुंबईपासून ते गावापर्यंत प्रत्येक बुवाला स्टेज देतात आणि पोलीस अधीक्षक ज्यांच्यामध्ये रिटायर्ड होऊन आज युट्यूबच्या माध्यमातून आमच्यासारख्या बुवांना एक प्रोत्साहन म्हणून करतात, ते चंद्रकांत रासम माऊली यांच्या एकदा जोरात टाळ्या वाजवा. पोलीस रिटायर्ड आहेत असून सुद्धा आज बघा मुनग्यावरून मुंबईवरून या ठिकाणी आले. का डबलबारी आपल्या लिंगडाळ गावची किंवा लोकेवाडीतील ही सत्याची पूजा पूर्ण गावामध्ये दिसली पाहिजे, हे त्यांचं हेतू आहे. त्यांच्याकडून माझ्यासाठी पहिलं सुरुवाती दोनशे येईल. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. धन्यवाद. पहिलं परमेश्वराचं भजन करूया. बुवा ज्या पद्धतीत चालले त्या पद्धतीत उदय पारकर चालणार, कारण बुवानी सांगितलं सत्य त्रेता आणि द्वापार या कलियुगामध्ये परमेश्वराची साधना केली पाहिजे असं बुवानी सांगितलं नाही. पण बुवा जे दिसत आहे ना ते नाशिवंत. ओ गुंडू, ओ गुंडू बुवा, अहो ते माझं नाव घेत नाही कालपासूनच, एवढे कशा म्हणजे जाम कसे झाले ते समोर. आता माका सांगा, मी घेतलेत ना हो, ते प्रेमान घेतलंय कारण मोठे सम्राट आहे. आज पंचवीस वर्ष भजना गाजवतो मी कालचो पोर, बघूया आता काय होता त्या वाघाबरोबर ही शेळी टक्कर देणारा आज काय ते होऊन जाऊन दे, बोलून काय जाता, पेटवला नाही तर पेटवला नाही. हा तर बुवानी सांगितलं सत्य त्रेता आणि द्वापार या कलियुगामध्ये परमेश्वराची साधना केली पाहिजे, रोज सांगतो. पण बुवा जे दिसत आहे ते नाशिवंत, जे दिसत आहे ते नाशिवंत, आणि जो दिसत नाही तो परमेश्वर. तो परमेश्वर म्हणजे हे माझे भजन रसिक आहेत. या भजन रसिकांसाठी माझ्या मंडळीने एकदा जोरात टाळ्या वाजवा, तर तुमच्यामुळे आमका हे सन्मान भेटलो. आज आम्ही मोठे नाही, बिचारे गडग्यावर बसले, दिसत पण नाहीत माका, पण भजन ऐकू शंभर शंभर रुपये पेट्रोल टाकून आज डबल बारी ऐकू या ठिकाणी आले. खरोखर तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून कैलासवासी ओंकार खाजनवाडकर, ओंकार खाजनवाडकर बघा आपल्यातून निघून गेले, शरीराने गेले. ओंकार दादा आमचा शरीराने गेलाय, पण ज्या ठिकाणी लिंगडाळ गावामध्ये देवगड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण असेल त्यावेळी ओंकारचं नाव नक्कीच असणार. आज या ठिकाणी आपल्याला दिसून आलं, त्याच्या ठिकाणी जोरात टाळ्या वाजवा. शरीराने गेले पण त्यांचा आत्मा आज या ठिकाणी घुमतोय. एवढा तरुण तडफदार नेतृत्व आपल्यातून निघून गेले. खरोखर त्यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. धन्यवाद. पहिलं परमेश्वराचं भजन करूया. हाल आ आ आ धी आ आ आ हॅलो. माया प्रपंची बहुगुंतलो रे,
माया प्रपंची गुंतलो रे.
माया प्रपंची बहुगुंतलो रे,
माया प्रपंची गुंतलो.
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे,
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे.
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे,
विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे.
देहाभिमानी अतिरावीना,
देहाभिमाने अति रावेना.
देहाभिमाने अतिरावीना,
देहाभिमाने अति रावेना.
तुझा वीण रामा माझा कंठवीह,
जवीन रामा मज कंठवेना.
तुझा वीण रामा माझा कंठवीणा, तुझा वीण रामा माझा कंठवीणा.
कंठवेना मज कंठवेना मज कंठवेना.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव हर हर हर. कुणकेश्वर देवा तुझा, महालक्ष्मी माते तुझा, मार्का देवी माते तुझा, श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी गुरुवर्य भजनरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण संगीत विशारद ज्ञानेश्वर कदम. बुवानी सांगितलं नाही की भजन ही परंपरा जपली पाहिजे, खरोखर आता. कारण काल गणेश जयंती झाली, मागी गणेश जयंती. गणपती अक्षरात चार, गणपती ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि ती म्हणजे ओम परब्रह्म निजवस्तू असा गणपतीचा महान अर्थ आहे बुवा. म्हणून म्हटलंय आदिगणाचा पुत्र शंकर कन्या पार्वती, सोन नव्हती त्या गणाला हुंदीर नव्हतं वाहन, आणि माय बापा विना पुत्र जन्मला तो गणेश भगवान. आदी गणाचा तो गणपती आहे बघा. सर्व दैवतांनी पहिला मान त्या गणेशाला दिलाय. म्हणून आमचे भटजी काका सांगतो, नागेश बाकरे साहेब, गणेशाच्या नावाचा विडा काढून बाजूला ठेवा, समर्पयामी. गणपती उभं राहिले आणि बरोबर गुंडू बुवा म्हटल्यानंतर जबरदस्त नाही हो, दिसत काय, आहा नाद नाही करायचो, एकदा जोरात टाळी त्यांच्यासाठी होते. कारण मी कसं माहिती आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आयुष्यात लहान जो होत ना तो जिंदगीत मोठं झालो. पण आजकाल काय झालं माहिती आहे, आजकाल बुवात ना, मी गुंडू बुवांका बोलत नाही, आजकाल बुवांनी सगळ्यांनी बिझनेस केलेलो आहे. आयुष्यभर तुमका सांगतोय, भजन म्हणजे बिझनेस. कदम बुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा कधी बिचाऱ्याने कधी असा केला नाही हो. पुण्याला वरती पुण्याला असायची वडा पिंपळा आणि हे डीजे बीजे काही नसायचो, एक काहीतरी माईक असायचो, त्याच्यावर त्यांनी भजन केला नाही म्हणून त्यांची स्मारक झाली. म्हणून कदम बुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, कोकर बुवा, काशीराम परब बुवा यांच्या एकदा जोरात टाळ्या वाजवा. आजकाल ट्वेंटी ट्वेंटी वाल्या बुवानी माझ्या सकट बिझनेस केलेलो हा. अहो एका एका बुवाचो बंगलो झालो हा.
आम्ही मेला गळ्यात का काळे धागे भरून, काळे धागे घालायचे आणि मोकळे व्हायचा. हेका पैसो देऊन मेला आम्ही. हिने आपली बिल्डिंग घेतला आणि काही कोणी स्कॉर्पिओ घेतला आणि कोण दोन ब्रेसलेटा घेतला. गेल्या वर्षी एखादा ब्रेसलेट बघत, आज काही दिसत नाही. माकडा बँकेला निदान होता ओढून. म्हणजे असो विषय झालेला. मी बुवांका अजिबात दुखवलं नाही, मोठ्या माझ्यापेक्षा ज्येष्ठ, पण त्यांनी मान किती घेवतो तो त्यांनी बघूचा याच्या पुढे. कारण कसा मी नवीन जमान्यातलो बुवा आहे, ते पंचवीस वर्ष गाजवतो, म्हणून त्यांचा रिस्पेक्ट ठेवून मी आज बारी करतोय. बघूया तरी काय होता त्या पुढे. काकी हसा मस्त असतो, नाद नाही करायचं. तुम्ही बिचारे जेवणार बनून बनून दमलाच हो, पण खरोखर आज लोकेवाडीत येऊन समाधान वाटला. माझ्या माता भगिनी बघू डबल बारी बसत्या तिथं जोरा टाळ्या तुमच्यासाठी होऊ दे. फक्त दीड हजार भेटले त्याच्यातली झरवणी चालू केला तरी खूप झाला. असो पैशाक मी हवरो नाही, दिलास तरी वा नाही दिलास तरी वा, पण कोणा देवता असला तर थांबवू नको. हा, तर बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केलेली आहे. बुवांचं भजन जय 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 राम जय जय राम जय जय राम कृष्ण. खरोखर अक्षरशः माका सात वर्ष झाली आणि काकाकडे तेरा वर्ष भजन तरी, म्हणजे वीस वर्ष झाली. वीस वर्षात खरोखर बुवानी अजून परंपरा ती जय जयरामची सोडलेली नाही. खरोखर बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. म्हणजे चांगलं आहे, जे चांगलं आहे ते चांगलं, मी वाईट अजिबात बोलणार नाही. फक्त लक्षात ठेवा, कानातला पू येता नाही कोणाच्या का, कारण माझं कसं ना माहितीये, कानात घाण आहे ना की असं काय ऐकलं की मग ती बाहेर. अहो किती वीस वर्ष एक जय जयराम घेणं म्हणजे किती भाग्याची गोष्ट आहे. हो हसतात की रडतात. माझ्या डेअरिंग झाली बघा, या वाका बोलो या पारकरची डेअरिंग झाली. मी असं म्हणत नाही, तुम्ही माका बोलत जाता आणि आज बोलत बघूया तरी. आज तिसरी बॅटिंग, तिसरी डबल वाली आमच्या बुवांसोबत कंटिन्यू. खरोखर नाद नाही करायचं. हा आ आ धी री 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 गरी साधू प पधरी गरी प गरी गरी सा. कारण लोके बुवा म्हटल्यानंतर खरोखर नाद नाही करायचो. विजय परब बुवांच्या लाईन मध्ये एक नंबरचे बुवा जर कोण असेल तर संदीप लोके बुवा. खरोखर त्यांच्यासाठी त्या जोरात टाळ्या वाजवा. त्याचं मन सापा, मन सापा माणूस ना लोके बुवा स्पष्ट बोलता, माझ्यासारखो तोंड फाटके.
पटकन बोलणार, दुसऱ्याची गळ्यात मिठी घालणार, असे लोके बुवा. तसं मी आहे, हा पटकन बोलतोय, राग मानू नको तुम्ही कुणी. आमच्या गोविंद सावंत या भोसावा गोविंद, ग म्हणजे गर्व नाही, व म्हणजे वज्रमुठ्ठाट आणि ज म्हणजे जबाबदारी राहणारे आणि द म्हणजे दया करणारे. ते गोविंद सावंत साहेब एकदा जोरात टाळ्या त्यांच्यासाठी होऊ दे. या ठिकाणी मला महाराष्ट्र पोलीस संघटन प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस संघटन प्रदेश अध्यक्ष कुमारी काय ते? प्रीती दिगंबर सुषमा लोकेगावकर मुंबई यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं दोन हजार रुपयाचं पारितोषिक आलं. खरोखर त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी परमेश्वराच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. ग रे सा नि ध नि रे रे ग रे ग रे आ आ आ रे आ आ आ आ शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा हरी शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. ग बल बल बल. हरी हर हरी हर. गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा. जटेत गंगा अर्धचंद्र श्री, जटेत गंगा अर्धचंद्र श्री, पिनाकपाणी त्रिशूलधारी. हरी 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 हरी. पिनाकपाणी त्रिशूलधारी.
ग प ग प ग प ग प. हरी हरा हरी हरी हरा करुणा करा करुणा करा करुणा करा.